नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवकल्ली 75 क्विंटल, किमान दर आहे 7800, कमाल दर आहे 8050, सर्वसाधारण दर आहे 7925 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सावनेर. आवकाली 3000 क्विंटल, किमान दर आहे 7800, कमाल आणि सर्वसाधारण दर तोच आहे 7800 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना. आवकल्ली 348 क्विंटल, किमान दर आहे 7930, कमाल दर आहे 8002, सर्वसाधारण दर आहे 7970 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. आवकाली 1500 क्विंटल, किमान दर आहे 7800, कमाल दर आहे 8060, सर्वसाधारण दर आहे 7950 रुपये.